नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आयर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता ढगाळ परिस्थिती ही राज्यात आपल्याला सर्वदूर दिसत आहे. त्याचबरोबर अनेक भागांमध्ये पावसाचं वातावरण देखील आहे आणि काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. आता विचार करायला गेलं तर मराठवाड्याचा जो भाग आहे, नांदेड, अकोला, जालना, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, पैठण ह्या परिसरामध्ये, त्याचबरोबर इकडं पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर अनेक ठिकाणी आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसला आहे. तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील 2 दिवसाचा संपूर्ण अंदाज बघणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणलं तर परतीचा पावसाचा विचार करायला गेलं तर आपण पाहू शकता जयपूरमधून म्हणजे राजस्थानच्या अनेक भागांमधून आपल्याला मान्सून माघार फिरलेला दिसत आहे. परंतु त्याला रोखण्यासाठी आपण पाहू शकता उत्तर भारताच्या अनेक भागांमध्ये आपल्याला पावसाची स्थिती ही दिसत आहे. तर हा याच्याविषयी आपण नंतर बोलू, पण उद्याचा राज्यात पावसाची स्थिती ही कशी राहील आपण GFS मॉडेलचा अंदाज घेऊ. तर सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर विदर्भाच्या देखील काही भागांमध्ये आणि कोकण किनारपट्टीचा संपूर्ण भाग अनेक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे. आता मराठवाड्याच्या काही भागात पाऊस हा आपल्याला उघडताना 18 तारखेला दिसतोय, परंतु दक्षिण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि त्याचबरोबर कोकण किनारपट्टी पाऊस हा जोरदार स्वरूपाचा 18 तारखेला देखील असणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. आता 19 तारखेचा विचार करायला गेलं तर आपण पाहू शकता मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर दक्षिण मराठवाडा वगळता आपल्याला विदर्भात व पश्चिम महाराष्ट्रातून पाऊस कमी होताना दिसत आहे. म्हणजे राज्यात काही भागांमध्ये पाऊस उघडतोय, काही भागांमध्ये पाऊस हा जोरदार हजेरी लावित आहे. तर आपण ह्या मॉडेलचा अंदाज हा आता आपण गाव व जिल्ह्यावाईज घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता 17 तारखेला आपल्याला जी कोकण किनारपट्टीचा भाग आहे, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग म्हणजे सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली ह्या अनेक भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचे पाऊस झालेले दिसत आहे. विटा, कराड, कडोली, त्याचबरोबर इकडे पाहू शकता निपाणी, त्यानंतर गोकाक ह्या ह्या जो परिसर आहे पश्चिम महाराष्ट्राचा ह्या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. तर रत्नागिरी, राजापूर, त्याचबरोबर चिपळूण, सावंतवाडी, त्याचबरोबर आपण पाहू शकता इकडं रायगडचा संपूर्ण भाग, मुंबईचा देखील संपूर्ण भाग येत आहे. त्याचबरोबर इकडे इगतपुरी आणि उत्तर मुंबईचा संपूर्ण भाग म्हणजे पालघर वगैरे ह्या भागांमध्ये देखील जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला 17 तारखेला दिसणार आहे. परंतु इतर भागांमध्ये म्हणजे उत्तर महाराष्ट्रात आपल्याला ह्या पावसाचं प्रमाण थोडंसं कमी दिसते, परंतु दुपारनंतर ह्या वातावरणात वाढ होणार आहे. आता नेमकी हा पाऊस राज्यात कोणत्या स्वरूपाचा बरसणार आहे हे देखील जाणून घ्या. आता ह्या भागात मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासहित पाऊस असणार आहे. आता दुपारनंतर ह्या वातावरणात अधिक वाढ होईल आणि दुपारनंतर मग राज्यात आपले जे काही उरलेले सुरलेले भाग आहे, ज्या भागांमध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे त्या भागांमध्ये आपल्याला पावसाचा जोर वाढलेला दिसणार आहे. तर आपण पाहू शकता इकडे बघायला गेलं तर इंदापूर, त्याचबरोबर इकडे फलटण आणि जो म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग आहे पंढरपूर, कोल्हापूर, सोलापूर, इकडे बारामती आपण पाहू शकता दौंड, सासवड, त्याचबरोबर इकडे श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, जामखेड, शिरूर, राळेगण, त्याचबरोबर चाकण, पुणे, मंचर, आळकुटी, अहिल्यानगरचा संपूर्ण भाग, घारगाव, त्याचबरोबर इकडे जुन्नरपर्यंत आणि इकडं पाहू शकता आपण शहापूर, इगतपुरी, त्याचबरोबर संगमनेरचा देखील संपूर्ण पट्टा त्यात येतोय, श्रीरामपूरचा देखील संपूर्ण भाग. आता मी जेवढ्या भागाची नावं घेतली ह्या भागांमध्ये आपल्याला दुपारनंतर जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. अनेक ठिकाणी मेघगर्जना होईल, विजांचा कडकडाट होईल. शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची, दुपारनंतर सहसा आपली शेतीतली कामे टाळायची आहे. आता संध्याकाळच्या सत्रात काय होणार आहे हे देखील जाणून घ्या. संध्याकाळच्या सत्रात आपल्याला पाऊस भाग बदलत जो मराठवाड्याचा काही भाग आहे या भागांमध्ये पाऊस हजेरी लावताना दिसणार आहे. आता छत्रपती संभाजीनगर आणि जो पैठणचा भाग आहे या भागामध्ये आपल्याला 17 तारखेला संध्याकाळनंतर पाऊस हजेरी लावताना दिसेल. आता 18 तारखेला देखील राज्यात पावसाची स्थिती ही कायम आहे. आता 18 तारखेला आपण पाहू शकता कोकण किनारपट्टीचा थोडा पाऊस कमी होतोय, परंतु जो मध्य महाराष्ट्राचा पट्टा आहे म्हणजे पुणे घाटमाथा परिसर, नाशिक, मालेगाव, त्याचबरोबर अहिल्यानगर, पुणे आणि छत्रपती संभाजीनगरचा काही भाग ह्या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचे पाऊस झालेले दिसणार आहे. आणि जर स्थानिक वातावरणाचा प्रभाव जर अधिक ठरला तर ह्या काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी देखील झालेली दिसेल. या दरम्यान राज्यात अनेक ठिकाणी आपल्याला विजा पडणे, मेघगर्जना ह्या अशा घटना झालेल्या दिसतील. त्यामुळे शेतकऱ्यांनी सहसा आपली दुपारनंतर शेतीतली कामे टाळायची आहे आणि आपली काळजी घ्यायची आहे. म्हणजे 18 तारखेपर्यंत आपल्याला राज्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस हे दिसत आहे. आता एक गोष्ट जाणून घ्या, 17, 18, 19 आणि 20 ही जी तारीख असणार आहे मराठवाड्यासाठी आपल्याला संध्याकाळच्या सत्रात हा मॉडेल पाऊस दाखवते. म्हणजे दिवसभर आपल्याला मध्य महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये पाऊस हजेरी लावताना दिसतोय आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये मराठवाड्यात पाऊस दाखवतोय. त्याचबरोबर इकडे आपण पाहू शकता परतीचा पावसाचा विचार करायला गेलं तर आपल्याला राजस्थानमधून भरपूर मान्सून माघार फिरलेला दिसतोय, परंतु उत्तर भारताचे जे काही राज्य आहे या राज्यांमध्ये आपल्याला पावसाची परिस्थिती ही 19 तारखेला देखील दिसत आहे. म्हणजे जो परतीच्या मान्सूनचा प्रवास आहे तो थोडासा का होईना रेंगाळण्याची शक्यता आहे. जलद तर होणार आहे पण थोडा रेंगाळू शकतो. त्यामुळे आपण पाहू शकता 19 तारखेला मध्य महाराष्ट्रात आपल्याला पुन्हा अतिवृष्टी झालेली दिसत आहे. आता जो अहिल्यानगरचा भाग असणार आहे या भागांमध्ये मुख्यतः येते 4 ते 5 दिवस अनेक ठिकाणी आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचे पाऊस झालेले ह्या मॉडेलने दाखवले आहे. आता एक गोष्ट जाणून घ्या, वातावरणात रोज बदल होतात, वातावरण रोज सारखं राहत नाही. आता 19 तारखेला संध्याकाळच्या सत्रात आपण पाहू शकता मराठवाड्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदारमध्ये अतिवृष्टी झालेली दाखवली गेली आहे. हवेचं वेग बदलतोय, हवेचा दिशा बदलती, वातावरणात देखील खूप मोठे बदल होत आहे. त्यामुळे जेव्हा हे बदल घडून येतात त्यावेळेस नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला जोरदार व मोठे पाऊस झालेले दिसत असतात. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. मी वारंवार सांगतोय की दुपारनंतर सहसा आपली शेतीतली कामं टाळत जा, शेतीतली कामं आपली दुपारच्या अगोदर टाळत करत जा, कारण की हा पाऊस जो असतो तो दुपारनंतर हजेरी लावित असतो. अनेक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा पडणे या अशा गोष्टी होत असतात. पहा 19 तारखेला नांदेड अकोल्याचा जो संपूर्ण भाग आहे या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत आहे. परंतु 19 तारखेपासून एक गोष्ट आपण पाहू शकता, राजस्थान आणि जयपूरचा बराचसा पट्टा ह्या भागांमधून आपल्याला मान्सून माघारी घेताना दिसतोय. त्याचबरोबर गुजरातचा देखील काही पट्ट्यामध्ये मान्सून माघारी घेतोय, परंतु परतीचा पाऊस जोरदार हजेरी ह्या 20 तारखेला महाराष्ट्रात असणार आहे. मध्य महाराष्ट्रात आपल्याला 20 तारखेपर्यंत जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे आणि संध्याकाळच्या सत्रात मराठवाड्यात पाऊस आहे. तर पाहू शकता 21 तारखेला देखील हे वातावरण आपल्याला कायम दिसते. राज्यात आपल्याला ढगाळ परिस्थिती आणि जोरदार स्वरूपाचं पावसाचं विखुरलेलं वातावरण दिसत आहे. भाग बदलत अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आता एक गोष्ट सांगतो, एक चक्रकार स्थिती ही बंगालच्या उपसागरात तयार होत आहे आणि तिचं रूपांतर हे आपल्याला चक्रीवादळात निर्माण झाल्याचं दिसू शकतं. अनेक ठिकाणी हा चक्रीवादळ नुकसान करू शकतं. आता त्याची दिशा अजून निश्चित नाही आहे. आता जरी ह्या मॉडेलचा धावता आढावा घ्यायचा विचार करायला गेलं तर 23 तारखेला पाहू शकता आपण राज्यात पाऊस आहे. या मॉडेलचा धावता आढावा घ्यायचा गेलं तर ह्या मॉडेलने आपल्याला ती चक्रकार स्थिती ही महाराष्ट्रावरती येताना दाखवली गेली आहे. कारण की उत्तर भारतातून जो हवेचा प्रेशर असल्यामुळे ती चक्रकार स्थिती उत्तर भारतातनं जाऊन ही आपल्याला मध्य भारतात म्हणजे महाराष्ट्र, त्याचबरोबर इकडं जो मध्य भारताचे राज्य आहे या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस व काही ठिकाणी नुकसान, वादळी वारे, अनेक ठिकाणी नुकसानकारक पाऊस व नुकसानी होण्याच्या खूप दाट शक्यता आहे. आता हे कितपत हा अंदाज आपला खरा ठरतोय व कितपत ह्या मॉडेलचा अंदाज आपल्याला खरा ठरतोय हे देखील बघणं गरजेचं आहे. कारण की हा जो कालावधी असणार आहे तो नेमकी आपला सोयाबीन वगैरे हातातोंडाशी आलेली पिकं काढण्याचा कालावधी असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे या त्या काळामध्ये. आपण पाहू शकता चक्रकार स्थितीला म्हणजे वेग ह्यो 28 तारखेला येताना दिसत होते. भुवनेश्वरच्या दरम्यान ती चक्रकार स्थिती तयार होती आणि ज्यावेळेस ती भूभागावरती येते तिचं रूपांतर हे आपल्याला डिप्रेशनमध्ये झालेलं दिसते. आणि ज्यावेळेस चक्रकार स्थितीचं रूपांतर डिप्रेशनमध्ये होतं त्यावेळेस नक्कीच त्या चक्रीवादळ त्याला समजलं जातं आणि हे चक्रीवादळ स्वरूप कमी दाब हा आपल्याला राज्यात अनेक ठिकाणी थैमान घातलेला दिसत आहे. आता मुख्यतः हे पट्टे कोणते आहे हे देखील जाणून घ्या. जो मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याची जी मधली ट्रप लाईन आहे ह्या अनेक भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस हे आपल्याला 30 तारखेला आणि 29 तारखेला होताना ह्या मॉडेलने दाखवले आहे. आता हा अंदाज कितपत खरा ठरत आहे हे देखील बघणं गरजेचं असतं. त्यासाठी तुम्हाला डेलीचे हवामानाचे अंदाजाचे व्हिडिओ बघणं खूप गरजेचं असतं, कारण की रोज हवामानात बदल होत असतो. कारण की काल ही चक्रकार स्थिती ही भारताच्या विरुद्ध दिशेने जाताना दाखवली होती, परंतु आज ही चक्रकार स्थिती ह्या मॉडेलने आपल्याला भारताच्या अनेक राज्यांमध्ये धुमाकूळ घालताना.